स्वप्न पाहणं सोपं असतं, पण त्यासाठी झगडणं खूप कठीण. गावातील एका साध्या घरातील मुलीनं एक स्वप्न पाहिलं, महाराष्ट्र पोलीस होण्याचं. मेहनत, अपयश, अश्रू, घाम सगळा सहन केलं आणि अखेर तो दिवस उजाडला. ती पोलीस झाली. नऊ महिन्यांच्या खडतर प्रशिक्षणानं तिचं आयुष्यच बदललं. शिस्त, धैर्य, पराक्रम याची शिकवण मिळाली. आज तो क्षण आला. दीक्षांत समारंभानंतर ती पहिल्यांदा घरी परतली. गाव दुमदुमलं. स्वागतासाठी ढोल ताशा वाजले. पण सगळ्यांमध्ये एक व्यक्ती मात्र शांत उभा होता. तो होता बाप, ज्यानं स्वतःच्या इच्छा दाबून तिला स्वप्न पूर्ण करायला साथ दिली. आज त्या बापाच्या डोळ्यातील आनंदाश्रू हजार शब्दांपेक्षा मोठे होते. त्याच्या उरातला अभिमान जगातल्या कोणत्याही सोन्या हिऱ्यापेक्षा जास्त मौल्यवान होता. जिच्या डोळ्यात एकेकाळी स्वप्न होती, आज तिच्या खांद्यावर महाराष्ट्र पोलिसांची.